नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर आपला स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 8 फेब्रुवारी. पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. म्हणजे आपण चेक किंवा 10-15 दिवसांना व्यवहार करत नाही. आपलं ज्या दिवशी माल तुमचा विक्री होईल त्या दिवशीच आपण पेमेंट क्लिअर करतो. तर माल विक्री करण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. और जो भी व्यापारी को दुबई, श्रीलंका और बांग्लादेश में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरीदी करना है, आप मुझसे संपर्क कर सकते हैं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण दुबई, श्रीलंका आणि बांगलादेशचे काय निर्यातचे अपडेट आहेत हे जाणून घेणार आहात. जसं मी थोड्या दिवसापूर्वी युरोपचा अपडेट दिलो होतो, तसंच मला शेतकरी कॉल लावून विचारत आहेत अमेरिका सोबत पण काय ट्रेड, शेतमालाचा ट्रेड डील झालेले आहेत का? तर मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याबाबत माहिती देणार आहे. तर सर्व शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना माल विक्री कधी करायचं काय नाही अंदाजा लागेल. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेन तर तुम्हाला नोटिफिकेशन यायला पाहिजे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा जे बांगलादेशचा अपडेट आहे तुम्ही जाणून घ्या. मी थोड्या दिवसापूर्वी जे बांगलादेश बद्दल व्हिडिओ टाकलो होतो की बांगलादेश निर्यात आता बंद झालेला आहे, ते किती दिवस राहणार आहे बंद? मला शक्यतो असं वाटतं की मागच्या वर्षी जसं त्यांनी डिसेंबर जानेवारी पर्यंत खरेदी केले, शक्यतो 45 ते 50 दिवस फक्त त्यांची खरेदी होती, म्हणजे आयात करून घेत होते. तसंच ह्या वर्षी पण करण्याची शक्यता आहे. कन्फर्म अजून बातमी नाही. आणि ते तर तुम्हाला सांगतो, भारताकडनं कांदा आयात होत नाही, त्यामुळं तेथील बाजारभाव आता स्थिर झालेले आहेत. बाजारभाव तुम्हाला तिथले सांगतो, 65 ते 75-76 रुपयापर्यंत बाजारभाव सध्या तिकडं बांगलादेशमध्ये कांद्याचे आहेत. आणि बांगलादेशमध्ये शक्यतो कांदा दुसऱ्या देशातून आयात होत नाही, स्वतःचा त्यांचं उत्पादन आहे, त्यामुळं हे जे पण रेट आहे आता स्थिर झालेले आहे तेथील बाजारभाव. आणि जे तुम्हाला दुबईचं आता जे पण निर्यातचे अपडेट आहे ते सांगतो. दुबईमध्ये तुम्हाला सांगतो सध्या भारताचं निर्यात खूप कमी झालेलं आहे. भारतामधनं दुबईमध्ये कांदा खूप कमी प्रमाणात जात आहे. सध्या दुबईमध्ये पाकिस्तान, इजिप्त, इराण आणि टर्कीमधनं शक्यतो कांदा जात आहे. त्यामुळं भारताचे जे पण नाशिक नगरचे मार्केट आहेत तिथं खूप घसरण आलेली आहे. जे पण मार्केट रेट आहेत खूप डाऊन झालेले आहेत.
जे नाशिक आणि नगरचे मार्केट आहेत, शक्यतो दुबईचे जे पण मार्केट रेट आहेत त्याच्यावर अवलंबून असतात. आणि दुबईचे तुम्हाला रेट सांगतो, 2.5 AED ते 3 AED पर्यंत तिथले बाजारभाव आहेत. 2.5 AED म्हणजे 50 रुपये आणि 3 AED म्हणजे 75 रुपयेपर्यंत तेथील बाजारभाव आहेत. 50 ते 75 असं दुबईमध्ये सध्या बाजारभाव चालू आहेत. सध्या रेट व्यवस्थित आहेत, पण जे भारतीय निर्यातचे धोरण आहेत ते व्यवस्थित नसल्यामुळे दुबई सध्या ट्रेड कमी करत आहे भारतासोबत. आता जे श्रीलंकाचा अपडेट आहे तुम्ही जाणून घ्या. श्रीलंकामध्ये पण त्यांचं स्वतःचं उत्पादन आहे बांगलादेशसारखं, त्यामुळं दुसऱ्या देशातून त्यांनी आयात करत नाहीत. आणि तेथील तुम्हाला बाजारभाव सांगतो, 170 LKR ते 210 220 LKR पर्यंत तिथं बाजारभाव सध्या सुरू आहे. 50 रुपये ते 65 रुपयेपर्यंत सध्या श्रीलंकामध्ये रेट सुरू आहेत, व्यवस्थित रेट आहेत. आणि श्रीलंका पण सध्या कांदा आयात करून घेत नाही आहे भारताकडनं, त्यामुळं भारताचे जे रेट आहेत ते खूप डाऊन झालेले आहेत. जे जर वर्षी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी जर कंपॅरिझन केलं, जर मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी निर्यात खूप कमी झालेली आहे. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये निर्यात व्यवस्थित स्थिर असते, पण ह्या वर्षी तुम्हाला सांगतो निर्यातचे प्रमाण खूप कमी झाल्यामुळं आता रेट डाऊन झालेले आहेत. मागच्या वर्षी जे जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये तुम्हाला सांगतो, जानेवारी महिन्यामध्ये सोलापूर आणि पुणे मार्केटमध्ये 25 रुपये ते 35 रुपये असं बाजारभाव होतं. कमी जास्त 1 रुपये पर्यंत, 1-2 रुपये कमी जास्त होत होतं आवकच्या हिशोबाने, पण बाजारभाव सरासरी म्हणलं तर 25 ते 35 रुपयेपर्यंत जानेवारी महिन्यामध्ये बाजारभाव होते सोलापूर आणि पुणे मार्केटमध्ये. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो बाजारभाव वाढलेले होते खूप, 35 रुपये ते 40-45 रुपयेपर्यंत बाजारभाव फेब्रुवारी महिन्यामध्ये होते पुणे आणि सोलापूर मार्केटमध्ये. आणि जे नाशिक नगरचे मार्केट आहेत ते 18 रुपये ते 24 रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे मागचे तुम्ही जर व्हिडिओ काढून पाहिलात किंवा कुठेही न्यूज अपडेट पाहिलात तर तुम्ही हे बाजारभाव पाहू शकता. 18 रुपये ते 24-25 रुपयापर्यंत बाजारभाव गेल्या वर्षी नाशिक नगरचे मार्केटमध्ये होते जानेवारी महिन्यामध्ये. तसंच फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणलं तर 20 रुपये ते 25 रुपये बाजारभाव तिथं व्यवस्थित होते, स्थिर बाजारभाव होते, चांगले बाजारभाव होते. ह्या वर्षी खूप डाऊन झालेले आहेत. आता जे अमेरिकेचा अपडेट आहे तुम्ही जाणून घ्या. तो खूप शेतकरी मला कॉल लावत आहेत आणि विचारत आहेत, अमेरिकाचा पण आता ट्रेड डील भारतासोबत झालेला आहे, मग ट्रेड डील मध्ये शेतमालाचा पण काय उल्लेख आहे का? उल्लेख आहे, पण मी तुम्हाला सांगतो, तिथं सोयाबीन, परत ड्रायफ्रूट, जे फ्रोझन म्हणजे स्टॉक केलेले फळं म्हणा, जे एक्झॉटिक फ्रूट असतात, म्हणजे जे भारतामध्ये फ्रूट भेटत नाहीत, जे फळं भेटत नाहीत भारतात, ते आयात होणार आहेत. आणि निर्यात म्हणलं तर शक्यतो निर्यात कमी होणार आहे. ॲग्रिकल्चर जे जे पण शेतमालाचं क्षेत्र आहे त्यामध्ये अमेरिकाला ट्रेड कमी होणार आहे. शक्यतो ट्रेड तुम्हाला सांगतो अमेरिका कुठल्या क्षेत्रामध्ये करणार आहे. अमेरिका आपल्या भारताकडनं जे व्हेकलचे पार्ट आहेत, वाहनचे जे पण पार्ट्स आहेत ते आयात करून घेणार आहे. भारताकडनं अमेरिकामध्ये जाणार आहेत जे वाहनचे पार्ट आहेत. परत मेडिकल आणि फार्मास्युटिकल गोष्टी जसं गोळ्या म्हणा, परत जे पण मशीन आहेत ते भारतामध्ये स्वस्तमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये बनते, त्यामुळं भारताकडनं अमेरिका खरेदी करणार आहे. जे मेडिकल इक्विपमेंट आहेत, जे पण गोष्टी आरोग्यासाठी लागतात ते घेणार आहेत त्यांनी. आणि आणि तुम्हाला सांगतो, जेम्स आणि ज्वेलरी सेक्टरमध्ये पण अमेरिका इन्व्हेस्ट करणार आहे. भारत जेम्स आणि ज्वेलरी सेक्टर म्हणलं तर तुम्हाला सांगतो, दागिने आणि खडे, जे पण मूल्यवान खडे आहेत हे भारतापासून अमेरिकाला जाणार आहे, तिथं विक्री होणार आहे त्या मालाची. आणि शक्यतो जे कांद्याचा ट्रेड आहे ते होणार नाही, कारण जे भारतीय कांदा आहे, जे उन्हाळी कांदा म्हणू शकतो, ते स्टॉक करून आपण विकू शकतो. पण जे आता सध्या कांदा आहे 3 महिन्याचा, ते स्टॉक करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही, स्टॉक आपण करू शकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, भारतापासून अमेरिकामध्ये जायला कमीत कमी 35 ते 40 दिवस ट्रेड रूट लागतंय, तर ते शक्य नाही. तेवढं माल आपलं टिकवायचं म्हणलं तर खर्च खूप लागेल. आणि तुम्हाला सांगतो, बाजारभाव तेवढं खूप कमी मार्जिनमध्ये बाजारभाव प्रॉफिटेबल राहणार नाही. जे पण व्यापारी आहेत, बाजारभाव जेवढे सगळे खर्च काढून, ट्रान्सपोर्टेशन म्हणा, परत डॉक्युमेंटेशन, जे हँडलिंग चार्जेस आहेत, कंटेनर चार्जेस आहेत, हे सर्व गोष्टी जर काढल्या आपण तर ट्रेड करूनही जे पण व्यापारी आहेत त्यांना प्रॉफिट भेटणार नाही, तर शक्यतो त्यांनी करणार नाहीत. आणि तुम्हाला सांगतो, जर ट्रेड करायचं म्हणलं तर जे उन्हाळी कांदा आहे ते करू शकतो आपण, ते पण कमी प्रमाणात होणार. कारण तुम्हाला सांगतो, तिथं जे प्रोसेस्ड जे पण कांदा आहे त्यांना तिथं लागतं, जसं ऑनियन फ्लेक्स म्हणून असते, ऑनियन फ्लेक्स, डिहायड्रेटेड ऑनियन, म्हणजे जे कांदा वाळवून त्यांनी पावडर बनवून विक्री करतात. हे प्रकार आहे प्रोसेस्ड ऑनियन, तिथं आपण विकू शकतो. पण शक्यतो भारतामध्ये प्रोसेस्ड ऑनियनचे अजून फॅक्टरी मोठे बनले नाहीत, तर जे पण अमेरिकाचा ट्रेड आहे कांदाचं तर होणार नाही. दुसरे सोयाबीन म्हणा, ड्रायफ्रूट म्हणा, परत जे पण एक्झॉटिक फळं आहे जे भारतात भेटत नाही ते शक्यतो अमेरिका ट्रेड करणार आहे. आणि दुसरे सेक्टर म्हणलं तर दागिने, गोळ्या आणि मेडिकल सेक्टर, अजून तुम्हाला सांगतो जे वाहनाचे पार्ट्स आहेत ह्यामध्ये अमेरिका ट्रेड करणार आहे. तर इन डिटेल मी हे जे अमेरिकाचं अपडेट आहे तुम्हाला सांगितलो, जे दुबई, श्रीलंका आणि बांगलादेशचं अपडेट आहे तुम्हाला सांगितलो. तर एवढंच अपडेट होतं. असंच सोलापूर बाजार येथील व इतर देशातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन पोहोचेल. धन्यवाद.